नमस्कार मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे, हा डिसेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये 15 डिसेंबरपर्यंत निर्गमित होणे अपेक्षित होते, परंतु अद्यापही हा जो काही 15 डिसेंबरपर्यंत अपेक्षितचा हप्ता होता, हा हप्ता अद्यापही महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाही. आता राज्यातील महिलांची नजर या हप्त्याकडे आहे. महिला या हप्त्याची वाट पाहून आहेत. महिलांना प्रश्न आहे की हा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा करण्यात येणार आहे. या मागील जे हप्ते होते हे सरकारकडून जवळपास 2 महिन्याचा हप्ता हा एकसोबतच ॲडव्हान्समध्ये टाकून महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. आता देखील महिलांना हाच प्रश्न आहे की हा येणारा हप्ता देखील पुढच्या जानेवारी महिन्यात एकसोबतच 2 हप्ते पडतील किंवा डिसेंबरचा वेगळा व जानेवारीचा वेगळा पडतील, असे जे काही प्रश्न आहेत याच प्रश्नाचे उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सध्या चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये काल मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाकडून प्रश्न विचारण्यात आलेले होते की लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे हा महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा करण्यात येईल व त्यासोबतच याच्यावरचे जे काही निकष आहेत, कोणी महिला अपात्र होणार आहेत का, असे जे काही लाडकी बहीण योजनेबद्दलचे प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आले होते. त्यावरती मुख्यमंत्र्यांनी सर्वप्रथम सांगितले की जे काही योजनांचे निकष आहे या योजनांचे निकष बदललेले नाहीत व कोणत्याही महिला पात्र महिला या अपात्र होणार नाहीत, परंतु ज्या व्यक्तीने किंवा कोणी दुसऱ्याने चुकीचे अर्ज दाखल करून जर लाभ घेतलेला असेल असेच अर्ज फक्त रद्द करण्यात येणार आहेत. व त्यानंतर महिलांना हा हप्ता कधीपर्यंत मिळणार हे त्यांनी काय सांगितलं तर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्याकडून असे सांगण्यात आले की हे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतरच लगेचच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, हे हिवाळी अधिवेशन हे उद्या 21 डिसेंबर रोजी संपणार आहे. त्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी अधिवेशनामध्ये बोलताना दिली आहे. त्यामुळे ज्या महिला या हप्त्याची वाट पाहून आहेत त्या महिलांसाठी ही खुशखबर आहे. येत्या ह्या जो डिसेंबर महिना आहे या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आता यामध्ये एक दुसरा मुद्दा म्हणजे 25 तारखेला ख्रिसमस आहे, तर ख्रिसमसच्या आधी महिलांना हा हप्ता मिळू शकतो अशा प्रकारची एक शक्यता वर्तवली जात आहे.
परंतु डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा जो डिसेंबरचा हप्ता आहे हा 1500 रुपयाचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.